उमरखाडीमध्ये कार्यकर्ता हा घडत असतो आणि कार्यकर्त्यांची कधीच कमी नसते.
मी स्वतः तुमच्या पायावर डोकं टेकायला येईन. मला म्हणजे इथे यायचंय तोपर्यंत मला बरं करा.
कितीही वेळ थांबता येतं, देवाला मन भरून बघता येतं.
विसर्जनाला तर खूप धुमाकूळ असतो इकडे.
गणपती बाप्पा मोरया.
इच्छा व्यक्त करते हैं, मांगते हैं, वो पूरी होती होती है.
आणि आम्ही रोज सकाळी ते रात्रीपर्यंत इकडे सेवा करतो त्यांची. उमरखाडीच्या राजाचा.
नमस्कार मंडळी, गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे आणि मुंबईमध्ये ठिकठिकाणी आपल्याला गणेशोत्सव मंडळात एक गणेशोत्सवाची धूमधाम पाहायला मिळते. आज आपण आलेलो आहोत उमरखाडीचा राजा येथे आणि आपण पाहू शकतो की एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून या गणेशोत्सवाला सुरुवात झाली. बाळू पाटील यांनी या गणेशोत्सवाची सुरुवात केली आणि तेव्हापासून अगदी भक्तीने आणि श्रद्धेने हा उत्सव साजरा केला जातो. आणि इथलं एक वैशिष्ट्य म्हणजे फक्त उत्सवापुरतं हे मर्यादित नसून इथे वेगवेगळे उपक्रम देखील राबवले जातात. यावर्षीची जी थीम आहे ती शीश महालची थीम आहे, आपण पाहू शकतो. तसंच दोन हस्तिदंत आपल्याला गणपतीच्या बाजूला पाहायला मिळत आहेत, तसेच दोन गज गण सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे यावर्षी हे जे वैशिष्ट्य आहे ते खरंच पाहण्याजोगं आहे. म्हणूनच या राजाला दक्षिण मुंबईचा मान तू, उमरखाडीची शान तू असं म्हटलं जातं. आज आपण या परंपरेच्या, या श्रद्धेच्या आणि या सेवाभावी कार्याच्या प्रवासाचा साक्षीदार होणार आहोत.
या मंडळाची जी स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस झाली झाली या मंडळाची स्थापना केली संस्थापक बाळू चांगू पाटील मास्तर, ते स्वातंत्र्य सैनिक होते. एक त्यांचं नाव घेण्यासाठी आम्हाला अभिमान ह्यासाठी वाटतंय, त्यांनी त्यांचं राहतं घर आहे ते मंडळाला कचेरी म्हणून दिलेलं आहे. तशीच ह्या वर्षीची जी मूर्ती आहे ती मूर्तिकार प्रशांत देसाई यांनी केलेली आहे. परत ह्या वर्षी जी थीम आहे, जी मूर्तीची, जे मूर्तीच्या मागे जी सजावट केलेली आहे आरास, ती ही हत्तीदंताचा एक वेगळं रूप दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. कारण की ही ट्रेंड खूप पहिली time मुंबईतल्या गणेशोत्सवांमध्ये ही अशी वेगळी आरास दिसलेली आहे.
आता एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून हा गणेशोत्सव सुरू आहे, तर ही परंपरा पुढील पिढीपर्यंत तुम्ही कशी पोहोचवता?
एकोणीसशे अठ्ठेचाळीस जेव्हा स्थापन झाली तेव्हा आमच्या मागची पिढी या मंडळामध्ये कार्यरत होती. तशी आता आमच्या अगोदरच्या पिढीने जसं आम्हाला शिकवलं या मंडळामध्ये कार्य का क- केला पाहिजे, कसं केलं पाहिजे, तशीच आता जी तुम्ही जर बघाल, आता जी जी ही दुनिया आहे, ही मोबाईलची दुनिया आहे. ह्या मोबाईलच्या दुनियेमधून पण आमच्याकडे कार्यकर्त्यांची कमी नाही आहे.
त्यामुळे आमच्या वाडवडिलांनी दिलेली ही शिकवण आहे आणि या उमरखाडीला हा वरदान आहे. उमरखाडीमध्ये कार्यकर्ता हा घडत असतो आणि कार्यकर्त्यांची कधीच कमी नसते. जशी आम्ही आजपर्यंत ही परंपरा चालू ठेवली आहे तसं आम्हाला पूर्ण आज ह्या वर्षापासून एवढा कॉन्फिडन्स आलेला आहे. आमच्याकडे नवीन पिढी खूप जोमाने काम करते ह्या वेळेला.
आणि अ, हे जे अ, मंडळ आहे ते फक्त उत्सवापुरतं मर्यादित नाहीये, तर वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम सुद्धा राबवले जातात. तर त्यामागचं बळ काय आहे, यामागे प्रेरणा कुठून मिळते?
उत्सव हा फक्त दहा दिवसापुरता मर्यादित नसतो. उत्सवाची तयारी ही मागचे सहा महिन्या अगोदर सुरुवात होते. त्याच्यानंतर दर वर्षाला, दर महिन्याला एक वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवलेले जातात. त्याच्यानंतर दर महिन्याला काही ना काहीतरी मंडळाचा लोकांना उपयोग होईल, जी वर्गणी आम्ही घेतो त्या वर्गणीतून कसा लोकांना उपयोग होईल याचा प्रयत्न चालू असतो. आणि मंडळाचं एक विजन ठरवलेलं आहे आम्ही. बघू आता देव किती आशीर्वाद देतोय, किती प्रयत्नांना आम्हाला यश मिळतंय. आम्हाला डायलिसिस सेंटर आणि जे रक्त तपासणी जे ते आहेत ज्या खूप महागड्या होत आहेत आजच्या तारखेत, त्या आम्हाला मंडळाकडून विनामूल्य द्यायचा प्रयत्न चालू आहे आमचा. आजपर्यंत जे उमरखाडीच्या राजांनी जे काही मिरवणुकीमध्ये नवीन गोष्टी केल्या त्या पूर्ण महाराष्ट्राने, महाराष्ट्राच्या बाहेर लोकांनी फॉलो केल्यात त्याला. म्हणजे आम्ही सांगायला आम्हाला गर्व वाटेल की जे आम्ही विसर्जनाला लाईट वापरतो, त्याच्यानंतर फुलाची आरास बनते विसर्जनासाठी, त्याच्यानंतर आमचा जो ड्रेस कोड आहे विसर्जनाचा, आमच्या विसर्जन मिरवणुकीवरती जे गणपतीला हार घालण्याकरिता जी कार्यकर्ते असतात ते एक विशिष्ट ड्रेसमध्ये असतात, म्हणजे सोहळा घालतात, वरती पाय पाय सफेद कलरचा कुर्ता असतो आणि गांधी टोपी डोक्यावर असते. या सगळ्या गोष्टींमधून आम्ही अशा विभागामध्ये अशा विभागामध्ये उत्सव साजरा करतो की तिथे महाराष्ट्रीयन लोक फार कमी आहेत. मुंबई नऊ बोलतात याला, त्या तिथे आम्ही साजरा करतो. आणि आमच्या मंडळामध्ये एक जी पूजेची शिस्त आहे ती फार आम्ही जोपासतो. जो पुजारी नेमला जातो तोच दहा दिवस आरती करतो. ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही पावित्र्य सांभाळतो. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघत आहे जो आमच्या गणपतीच्या सोंडेवर जो श्री आहे हा लोकांना फार आकर्षित करतो. त्याच्यानंतर आणि आमचा गाणं तर तुम्हाला माहिती आहे, देव माझा, हा जगभरात प्रसिद्ध आहे. आम्ही वेगळा प्रयत्न करतो पण देवाच्या आशीर्वादाने त्याला यश पण भेटतं. ह्या वर्षी आम्ही आरास पण वेगळी करायचा प्रयत्न केला, लोकांना आवडली. पहिला मुळात लोकांना कळतच नव्हती आरास काय आहे. जेव्हा लोकांनी नीट निरखून बघितलं तेव्हा त्यांना कळलं ते हत्ती दंत आहे.
आणि त्याच्या मग गणपतीच्या पुढ्यात दोन गण उभे आहेत. असा आम्ही थोडा वेगळा प्रयत्न करत असतो. दरवर्षी वेगळी कल्पना असते. जो मुंबईमध्ये फायर शो कोणी केला नव्हता गणपती उत्सवात, तो आम्ही चालू केला आहे. असे प्रयत्न कार्यकर्त्यांचे चालू असतात. सिनियर लोकांचं परवानगी असते, पाठबळ असते, चालू आहे सगळे प्रयत्न. अजून ह्या वर्षी पण अजून काय वेगळं करायचं आहे, पुढच्या वर्षाच्या कल्पना पण आम्ही विचार करायची सुरुवात केलेली आहे. पुढच्या वर्षी कदाचित गणेश उत्सवामध्ये उमरखाडीचा राजा खूप वेगळा असणार.
माझा मुलगा आहे, त्याचं पंचवीस मेला बाईकचा ऍक्सिडेंट झालेला आणि ते त्याला भरपूर लागलेलं होतं. त्याचं ऑपरेशन झाले आणि खूप जास्त त्याला इन्फेक्शन झालं होतं त्याचं आणि त्यामुळे परत त्याला दुसरं ऑपरेशन करावं लागलं. तेव्हा तो बाप्पाला बोलला होता की मला लवकर बरं करा, मी स्वतः तुमच्या पायावर डोकं टेकायला येईन, मला म्हणजे इथे यायचंय तोपर्यंत मला बरं करा. आणि आता आम्ही हॉस्पिटलमधून आलोय आणि डॉक्टर म्हणाले थर्ड ऑपरेशन करायचं होतं, ते कॅन्सल झालं आणि तो आता व्यवस्थित आहे. स्वतःच्या पायाने आज चालत आला आणि बाप्पाचं दर्शन घेतलं त्याने.
हा अनुभव तुझ्यासाठी खूप मोठा असेल. तुझ्याबद्दल बाप्पाच्या भावना काय आहेत?
माझ्यासाठी लहानपणापासून उमरखाडीचा राजा म्हणजे माझ्यासाठी खूप नवसाचा आहे. मी त्याला खूप मानतो आणि दरवर्षी मी येतो. आणि यावर्षी ॲक्सिडेंटमुळे मी म्हटलं की देवाला की मला यायचंच आहे, काही करून मला बरं कर, आणि त्याने हे केलं, करून दाखवलं आणि आज उभा आहे मी.
परंतु न चुकता मी बाप्पाच्या दर्शनाला इथे येतो. मला इकडचे गण गणपतीचे अं, चरण स्पर्श करायला मिळतं.
जे चरण स्पर्श करायला मिळतं आणि जी गर्दी नाही आहे आणि मग कितीही वेळ थांबता येतं, देवाला मन भरून बघता येतात डोळ्या, म्हणजे आपल्याला असं कोणी धक्का नाही देत आहे, या गोष्टीचा खूप आनंद होतो. आणि म्हणून आम्ही लालबागला नाही जात, पण दरवर्षी इथे येतो.
खूप छान आहे बाप्पा, नवसाला पावतो खूप. अं, विसर्जनाला तर खूप धम धुमाकूळ असतो इकडे. छान, एकदम भारी वाटतं.
ગણપતિ બાપ્પાને બોલો, મને બુદ્ધિ આપો અને મને પોલીસ બનાવો અને મમ્મી પપ્પા નાની તાઈ ને પછી હું ચૂપચાપ બેઠો રહીશ. ગણપતિ બાપ્પા મોર્યા.
मी बेसिकली गुजराती आहे, पण मला मराठी बोलायला खूप आवडतं आणि मी बाप्पाकडे येतोय लहानपणापासून. मी जेव्हा स्टँडर्ड फिफ्थमध्ये होतो त्या पहिल्यांदा माझे मामा इथे मला घेऊन आले होते. तेव्हा मी मनामध्ये एक ठेवला की कोणते पण गणपती तेव्हा येऊ द्या, म्हणजे गणेश चतुर्थी कोणता पण येऊ द्या, मी सर्वत्र प्रथम इथे उमरखाडीमध्ये येणार आहे. आणि आज मी बाप्पांचे एवढे वेगवेगळे मी अवतार बघतोय, वेगवेगळे रूप बघतोय, मी खूप मनापासून खुश आहे. आणि आता यांना भेटलं म्हणजे सगळे माझी मनोकामना, सगळी इच्छा माझी पूर्ण झाली आहे.
बापा के प्रति इतना भाव है कि ये है ना इच्छा पूर्ति गणेश जी है. यहाँ पे हम लोग जो इच्छा व्यक्त करते हैं, मांगते हैं, वो पूरी होती होती है.
हे जो उमरखाडीच्या राजाचा बाप्पा आहे, आमचा आमचं सर्वस्व आहे. इकडे गर्दी, प्रेम आणि जे सर्व गर्दी आहे ना, इकडे इच्छा आम्ही पुरी करतो. म्हणजे इकडे आम्ही काय पण इच्छा मागतो ते सर्व पुरी होते आमची इच्छा.
आणि आम्ही रोज सकाळी ते रात्रीपर्यंत इकडेच सेवा करतो त्यांची, भक्तांची काय सेवा असते ते करतो. आणि इकडे आम्ही रोज येतो गणेश चतुर्थीचा, कारण हे वर्षात एक एकदाच येतो हे. आणि जेव्हा विसर्जन असतो ते आम्हाला खूप दुःख असतं, दुःख होतं, कारण बाप्पा एकदा वर्षात येतो आणि असं वाटतं की हे बाप्पा पूर्ण वर्षभर इकडेच हवो. आणि खूप म्हणजे असं दुःख वाटतं आम्हाला की विसर्जनच्या वेळी. आणि आमचं सर्वस्व आहे उमरखाडीचा राजा.
देव माझा उमरखाडीचा राजा, ही शान कुणाची? उमरखाडीच्या राजाची.
तर भाविकांचा उत्साह आपण पाहिला, इथलं नियोजन आपण पाहिलं आणि पुढील काळासाठी जे यांचं नियोजन आहे ते सुद्धा आपण पाहिलं. अगदी प्रेरणादायी असा हा प्रवास आहे. इतकी दशकं येथील गणपती उत्सव हा सर्वात अ, प्रसिद्ध असा उत्सव मानला जातो. या पुढील वर्षात त्यांचं जे प्लॅनिंग आहे ते नक्कीच यशस्वी होईल अशी आपण आशा बाळगूया. कॅमेरा पर्सन सुरेश पासीसह मी संचारी आकेरकर, टाईम महाराष्ट्र, मुंबई.